मिरज तालुक्यातील बेडग जिल्हा परिषद गटमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झालाय. बेडग गावामधील स्थानिक उमेदवाराला डावलल्यानं आणि उमेदवारी आयात केल्यामुळे नाराजी पसरली आहे. सरपंच उमेश पाटील आणि स्वर्गीय परशुराम नागरगोजे यांचे समर्थक हे दोन गट आमने सामने आले. नागरगोजे गटाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडणार असून एकास एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मिरज तालुक्यातील बेडग हे राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाचं मानलं जाणारं गाव आहे. शेतीप्रधान असणाऱ्या या गावामध्ये मोठी बाजारपेठ आहे. या गावातील लोकसंख्या सोळा हजाराच्या आसपास आहे. बेडग हा जिल्हा परिषदेचा गट असून नरवाड आणि बेडग हे पंचायत समितीचे दोन गट आहेत. बेडग जिल्हा परिषद गटात अठ्ठावीस हजार दोनशे एकोणनव्वद इतकी मतदारसंघ आहे. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपच्या पाठीशी राहिलाय. मात्र आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी अपक्ष उमेदवार आणि विद्यमान खासदार विशाल पाटील यांना मतदान जास्त झालंय. जिल्हा परिषद बेडग गटामध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण पडलंय. या ठिकाणी नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले बाळासाहेब होनमोरे यांच्या पत्नी अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेस पक्षाकडून अक्षदा सचिन सूर्यवंशी, शिवसेनेकडून अस्मिता आवळे, जनसुराज्य शक्ती पक्षाकडून मंगलनाथा सूर्यवंशी आणि वंचित बहुजन आघाडीकडून सुवर्णा अमित कुमार कांबळे हे प्रमुख उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बेडग गावातील स्थानिक उमेदवारांना डावलून आयात उमेदवारी भाजपानं दिली आहे असा आरोप करत होनमारे यांच्या उमेदवारीला विरोध केला जातोय. बेडग गावचे सरपंच उमेश पाटील विरुद्ध नागरगोजे असा सामना या ठिकाणी सुरू झालाय. स्वर्गीय परशुराम बापू नागरगोजे यांच्या समर्थक आक्रमक झालेत. प्रत्येक निवडणुकीत नागरगोजे गटाची निर्णायक भूमिका असते. हाच मोठा गट नाराज असल्यामुळं भाजप उमेदवारासोबत डोकेदुखी निर्माण झाली आहे. दरम्यान शिवसेना, काँग्रेस आणि जनसुराज्य शक्ती आणि अन्य उमेदवार मिळून एकास एक उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. बेडग गावातील सर्व गट एकत्र करून होनमारे यांच्या विरोधात एकच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं येथील लढत ही लक्षवेधी होणार आहे. बेडग गावातील नाराजी दूर करण्यामागे भाजपमधील नेत्यांना यश येतं का आणि नाराजी कायम राहिल्यास या बंडखोरीचा नेमका काय परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.